नमस्कार, Attal Mat न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
मेणबत्ती, अगरबत्ती आणि पुष्प अर्पण करून या ठिकाणी केलेली आहे.
सोबतच सगळ्या परिवार.
अँटी करप्शन म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंट, सरकारी डिपार्टमेंटचे हे अधिकारी आहेत आणि स्वखर्चानं हे साहेब हे सगळ्या ह्या गोष्टी चालवतात. शासन मान्य यांच्याकडे हॉस्टेल आहे, पण तो फक्त 24 संख्या आहे आणि 1985 पासून 24 संख्या आहे. तर याच्या मागचं कारण पण असं आहे की हे एकदम हे सायलेंट आहे, हे फॉलोअप आणि कसल्याही प्रकारच्या याच्यामध्ये किंवा गदारोळमध्ये हे जात नाही. तर माझी या प्रसंगी एक मागणी वजा विनंती आहे आपल्याला साहेब की 1995 पासून आपल्या समाज कल्याणचं हे गोरगरिबांसाठी हॉस्टेल चालवतात. एवढी मोठी 2.5 एकर यांच्याकडे जागा आहे. तर सर्वप्रथम तर मी एवढी ही एक मागणी करतो की ज्या ठिकाणी आदरणीय संजू भाऊ साहेबांनी, संजू भाऊंनी, आम्ही आता संजू भाऊच म्हणतो म्हणून ते दुसरा येतच नाही, पालकमंत्री महोदयांनी जो ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगरमध्ये तथागत भगवान बुद्धांची जी ही 21 फुटी बुद्धमूर्तीचं अनावरण केलं आणि सगळ्यांसाठी ही खुली करून दिलेली आहे साहेब. तर या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने एकच मागणी करतो की ही एवढी मोठी प्रचंड जागा आहे साहेब, आपल्या समाज कल्याणच्या माध्यमातून इथे जर यांचं ऑलरेडी ध्यान केंद्र चालतात तर मेडिटेशनसाठी यांना जर एक 2-5 कोटीचं जर एक प्रकल्प मिळाला तर या ठिकाणी प्रशस्त या ठिकाणी ध्यान केंद्र होऊ शकतंय आणि संपूर्ण शहरातल्या नागरिकांना आणि माता भगिनींना या ठिकाणी त्याचा लाभ होऊ शकतो, अशी मी आपल्याला सगळ्यांच्या वतीने मागणी करतो साहेब. त्याचबरोबर जे 24चं हॉस्टेल, तर त्या ठिकाणाहून 1995-85 पासून हे हॉस्टेल चालतंय साहेब. तर ह्या हॉस्टेलमध्ये विद्यार्थ्यांनी आता यांच्याकडे बिल्डिंग उपलब्ध आहे, सगळं आहे, परंतु जर 100 विद्यार्थ्यांचं यांना मान्यता दिली साहेब आणि आपल्या हातातच आहे, आपल्या अधिकाऱ्यांना दीपक खरात साहेब सुद्धा सकाळपासून इथं बसलेलेच आहेत, तर त्यांना आपण एक सूचना दिली तर साहेब 100 विद्यार्थ्यांचं हे केलं तर गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांचं इथे कल्याण होईल, त्यांचं खाण्याचं राहण्याची सगळी व्यवस्था इथे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे साहेब, ही जी बिल्डिंग जी टोले जंग आपल्यासमोर उभी आहे ही 1985 पासून या ठिकाणी उभी आहे. आणि त्या ठिकाणी साहेब माझी एवढीच विनंती आहे की ही बिल्डिंग फार हे आहे, त्याच्या दुरुस्तीसाठी जर आपण एक 50 लाख रुपये यांना जर दिलं तर याची व्यवस्था पण होईल आणि एक छान ध्यान केंद्र पण होईल. मी जास्त साहेबांचा वेळ घेत नाही कारण साहेबांच्या मागे खूप हे आहेत. 11 वाजेपासून माता रमाई चौकामध्ये तिथे कमीत कमी 700 ते 800 लोक साहेबांचं वाट पाहत आहेत. तिथेही 10 मिनिटाचाच कार्यक्रम घेणार आहे मी, कारण महत्त्वाचा कार्यक्रम बुद्धमूर्तीचा आहे म्हणून मी साहेबांना विनंती केली की आधी साहेब इथे या, आणि साहेबांनी सांगितलं किती वेळ हो बाबा मला या कार्यक्रमाला जायचं आहे. त्याबद्दल मी पुनश्च एकदा समस्त भीमनगर भावसिंगपुरा परिसराच्या नागरिकांच्या वतीने, त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने आपले मी खूप खूप आभारी आहे साहेब, धन्यवाद. आणि या प्रसंगी मी विनंती करतो की वेळ न दवडता स्वागत समारंभाकडे 2 मिनिटात वळूया साहेब, 2च मिनिटात. आदरणीय राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री नामदार संजयजी शिरसाट साहेब यांचं स्वागत धम्मचारी ललित सिद्धी यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये साहेबांचं स्वागत झालं पाहिजे, कारण की अतिशय व्यस्त वेळेमध्ये आणि साहेबांनी वेळात वेळ दिला त्याबद्दल आपण खूप यांचे ऋणी आहोत साहेबांचे. हो हो. माजी महापौर सन्माननीय नंदकुमारजी घोडेले साहेब या जाधव साहेबांचं स्वागत धम्मचारीने करावे. त्याचबरोबर भंते हर्षबोधी, मी राहून गेलो होतो, हर्षबोधींचं स्वागत. साहेब, अतिशय आपल्या प्रेमापोटी सगळ्यांची इच्छा होती की साहेबांनी दोन दोन शब्द इथे बोलावं आणि राजू.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर babasaheb आंबेडकरांना मानवंदना. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय भंतेजी, माझे सहकारी नंदू घोडेले, बाबा तायडे, सर्वच मान्यवर ज्यांनी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम घडवून आणला त्या महिला मंडळाच्या सर्व पदाधिकारी. बाबाला सांगितलं होतं की आज माझं यायला जमणार नाही, कारण सकाळपासून कार्यक्रम चालू आहे ना, आता आमच्याकडे पाऊस पडतो, इकडे एक थेंबही पडलेला नाही. एक थोडासा येऊन गेला, पहिला डोस झाला आणि म्हणून पण त्याचा आग्रह त्यांनी पाहिलं, लोकांची आणखीन वर्दळ आहे, परंतु आल्यानंतर एक समाधान लाभलं ते यासाठी की समाजामध्ये आपण काम करत असताना वेगवेगळ्या पदावर तुम्ही सर्वांनी काम केलेलं आहे, सगळे अनुभव तुमच्या पाठीशी आहे आणि ते अनुभव त्यामुळे मिळाले ज्या महामानवानी आपल्याला माणूस बनवलंय, ज्यांनी आपल्याला शिक्षा दिली, दीक्षा दिली आणि समाजामध्ये ताट मानानं उभा राहायची शक्ती दिली, त्यांना तुम्ही विसरले नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे.
नसता मी अनेक ठिकाणी असं पाहतो, माणसं जसं पदावर मोठ्या मोठ्या पदावर जातात किंवा अधिकारावर पोहोचतात त्या टायमाला स्वतःच स्वतःची जात लपवायला सुरुवात करतात. काय त्यांना वाटतं काय माहीत नाही. आणि ज्या समाजामध्ये तो कोणताही समाज असो, ज्या समाजामध्ये जन्मलो त्या समाजाबद्दल तुम्हाला अभिमान वाटायलाच पाहिजे. तुम्ही त्याच्या मागं का राहता? परंतु आम्ही कुठेतरी कमजोर आहोत, आम्हाला कुठेतरी कमीपणा वाटेल की काय, या भीतीपोटी काही लोक कामही करत नाही. आणि इथं उलटं झालं. आज सगळे ज्येष्ठ लोक तुम्ही सर्वजण या कार्यक्रमामध्ये झटून एका ठिकाणी येऊन, खरं तर एवढी मोठी बुद्धाची मूर्ती स्थापन करणं जोक नाही, परंतु तुम्ही तेही करून दाखवलंय. बाबा तायडेंनी ठरल्याप्रमाणे काहीतरी आपण इकडं दिलं पाहिजे म्हणून माझा सत्कार करून घेतला. लीडर लोक लय हुशार असतात, त्यांना माहिती असतं की या माणसाला बोलवल्यानंतर काय होऊ शकतं. म्हणून तो मला जो आग्रह करत होता ते मला आत्ता लक्षात आलं की यांनी का बोलवलं मला. निश्चित बाबा हे जर एवढी जागा जर त्यांच्या नावावर असेल आणि त्यांना जर इथं चांगलं काही करायचं असेल, आमचे समाज कल्याणचे अधिकारी इथं आहेत, त्यांनाही तुम्ही सांगा, प्रपोजल द्या. अहो, ज्या समाजापासून मी आता इतक्या मोठ्या पदावर गेलो त्या ठिकाणी काम करायला किंवा तिथं पैसे द्यायला मला कुठेही कमीपणा वाटत नाही, पैसे मागाल तेवढं मी तुम्हाला देतो. एक चांगलं ध्यान केंद्र बनवायचं, ध्यान साधना केंद्र करा तयार, ज्या ठिकाणी ॲट ए टाइम 200-400 लोक बसू शकतील. त्याला लग्न मंडपाचं स्वरूप देऊ नका, जे ज्याच्यासाठी आहे त्याच्यासाठी त्याचा वापर झाला पाहिजे. एक चांगली अभ्यासिका काढा तिथं, ज्या ठिकाणी IPS IAS अधिकारी, MPSC UPSCचे विद्यार्थी घडले गेले पाहिजे, त्यांच्यासाठी करा. मी आता उस्मानपुराला एक बौद्ध विहार बांधलेलं, जाऊन बघा, ते 5 कोटीचं बौद्ध विहार बांधलं. त्याच्यात आता हे 2 कोटी रुपये टाकून तिथे एक लायब्ररी मी तयार करतोय. एक 10-15 दिवसात त्याचं काम चालू होणार. आणि फक्त MPSC UPSCचे मुलं मुली, हे यासाठी की आपण हे सर्व करत असताना समाज घडवण्याचं काम आपल्या हातून झालं पाहिजे. jaybhim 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 jaybhim, अरे jaybhim आहे रे बाबा, परंतु त्याच्या पुढं काय? त्याच्या पुढं आपला अधिकारी एका मोठ्या पदावर जाऊन बसला, यासाठी त्याच्यासाठी जी काही मदत लागेल ती मदत करायचं काम आपण केलं पाहिजे. माझ्याकडे एवढं मोठं खातं आहे, आज पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सगळी ठिकाणी आता मी महाराष्ट्रामध्ये जवळपास 120 हॉस्टेल नवीन तयार करतो, 120.
25,000 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे वेगळे. आता जवळपास 50,000 विद्यार्थी माझ्या खात्यातर्फे शिकतायत. आणखीन 25,000 आपण करायचं मनोदय केलेलं आहे. आता आपण हे सर्व यासाठी करतोय की ही पुढची जी काही पिढी आहे ही शिक्षणाशिवाय वंचित जर राहिली तर ते कधीच पुढे जाऊ शकणार नाही. आज तुम्हाला जगाच्या स्पर्धेमध्ये जायचंय तर तुम्हाला शिकणं आवश्यक आहे. उत्सव, आनंद हे सर्व आपण साजरे करत असताना खऱ्या अर्थानं समाजाला त्या स्ट्रीमलाईनमध्ये आणणं आपल्याला गरजेचं आहे. आपण पाहतो की शहरी भागामध्ये राहत असताना आपल्याला शहरी भागामध्ये असून सुद्धा अनेक अडचणी येतात. याची भिंत त्याच्या भिंतीला लागलेली, आजही ती परिस्थिती शहरामध्ये भावसिंगपुऱ्यासारख्या ठिकाणी सुद्धा आहे. जागा नाही तरी आपण कुटुंब कसं तिथं राहतोय. येणारं कुटुंब हे चांगल्या ठिकाणी राहता आलं पाहिजे, ही आपली पद्धत असली पाहिजे. मला कधी कधी कोणी म्हणतात तुमचं एवढं मोठी फ्लॅट आहे ना, असा बंगला आहे, तुम्हाला आनंद वाटतो. कारण की आपण समाजापासून जेव्हा आपण शिकून मोठं होतो त्या टायमाला चांगल्या ठिकाणी जर गेलो तर लोक सुद्धा आपला सन्मान तेवढाच करतात, तेवढ्याच पद्धतीने आपल्याकडे पाहतात. आणि म्हणून मोठं होण्यासाठी मोठे स्वप्न पाहिले पाहिजे. आणि मोठे स्वप्न साकार करायचे असेल तर ज्या समाजातले जे लोक आहेत, यांच्यासारखे ज्येष्ठ लोक जे आहेत यांची मदत आपल्याला आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी मी बाबा या ठिकाणी सांग मला प्लॅनिंग दे चांगला, फक्त उगाच तरी काहीतरी उभं करायचं म्हणून करायचं नाही, तर पैसे जेवढे लागेल तेवढे द्यायची तयारी माझी आहे. जवळपास या भागामध्ये जर चांगलं एक मोठं सुसज्ज असं जर काही बांधायचं असेल 5-50 लाख रुपये देणं आता मला लय त्रासदायक वाटतं, कमीपणा वाटतो. मागायचं तर मोठं मागायचं ना, उगाच तरी तेच 10 लाख रुपयाचा सभागृह द्या आणि 5 लाख रुपयाचं सभागृह द्या, काय त्याच्यात होतं? उगाच त्या खिडक्या कधी तुटतात तेच कळत नाही आपल्याला, आणि त्याच खिडक्या तेच आमचं सभागृह लय भारी सभागृह भाऊ. हे सगळं सोडून द्या, एक मोठं आलिशान काहीतरी करा. अधिकार माझ्याकडे आहे, करोडो रुपये मी देऊ शकतो, करोडो. माझ्या खात्याचं बजेट तुम्हाला माहीत नसेल, 22,500 कोटीचं आहे. आता या आकडा लिहायला थोडा त्रास होतो तुम्हाला, म्हणून पैशाची चिंता नाही, द्यायचं कुठं आणि वापरायचं कुठं हे मी ठरवत असतो. म्हणून तुम्हाला त्याची चिंता करू नका. हॉस्टेलची संख्या वाढवून देण्याचं काम प्रस्ताव ताबडतोब पाठवा, हॉस्टेल तुम्हाला तातडीने मंजूर करून देतो मी. माझे एक सही त्याच्यासाठी काफी आहे, बाकी जास्त काही त्या चकरा मारायच्या गरज नसते, एका दिवसाचं ते काम आहे. म्हणून ते हॉस्टेलचं करता येईल. दुरुस्तीसाठी काय करता येईल ती दुरुस्तीसुद्धा करू, परंतु नवीन निर्माण जर इथं करायचं असेल तर ह्या 2 एकर 6 गुंठे जागेमध्ये अत्यंत भव्य हा जो पूर्ण परिसर आहे या ठिकाणी जास्तीत जास्त आपला दलित समाज राहतो, म्हणून या सगळ्या परिसराला या ठिकाणी येऊन एक वेगळं काहीतरी देता येईल का, सगळ्यांनी येऊन इथं नमन केलं पाहिजे, असं एखादं वास्तू या ठिकाणी उभं करायचा आपण प्रयत्न करू. निश्चितच त्याच्यासाठी मी भरीव भरीव म्हणजे 4-5 कोटी रुपये जरी मागितले तरी मी द्यायला तयार आहे, परंतु विथ प्लॅन आलं पाहिजे. नसता भाऊ 5 कोटी द्यायचं म्हणले होते, दिलेच नाही, 2 महिने झाले, 3 महिने झाले, असं नाही पाहिजे. प्रपोजल.